नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास स्मार्ट सुगरणींसाठी स्मार्ट किचन टिप्स आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिल्या क्रमांकाची टीप आहे, लिंबू जर सुकलेले असेल तर गरम पाण्यात ठेवा, त्यामुळे लिंबाचा रस जास्त निघतो. टीप क्रमांक 2, सफरचंद कापून ठेवले असेल तर त्याला लिंबू लावून ठेवा, त्यामुळे तुमचे सफरचंद काळे पडणार नाही. टीप क्रमांक 3, बिर्याणीसाठी कांदा फ्राय करताना त्यात थोडी साखर टाका, त्याने कांदा कुरकुरीत असा फ्राय होतो. टीप क्रमांक 4, चहा बनवल्यानंतर जी चहापत्ती राहते ती थोडीशी धुवून घ्या आणि मग ती मनी प्लांट किंवा गुलाबाच्या झाडांना टाका, त्याने झाडाची चांगली वाढ होते. टीप क्रमांक 5, वांग्याचे भरीत बनवताना वांगी भाजताना त्याला थोडंसं तेल लावून भाजा, त्यामुळे वांग्याची साल अगदी अलगद अशी निघते. टीप क्रमांक 6, फिश फ्राय कुरकुरीत होण्यासाठी त्याला थोडासा रवा आणि बेसन पीठ लावा, त्यामुळे तुमचे फिश जास्त कुरकुरीत होतात. टीप क्रमांक 7, रोज सकाळी गरम हळदीचे पाणी पिल्याने पोटाची चरबी, हृदयविकार, हृदयरोग, मधुमेह यासारख्या आजार आपल्याला टाळता येऊ शकतात. टीप क्रमांक 8, गाजराचा रस आणि मध एकत्र पिल्याने रोगप्रतिकारात्मक शक्ती चांगलीच वाढते. टीप क्रमांक 9, त्वचेचा आजार असल्यास कढीपत्ता सेवन करावे, त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीफंगल्स गुण असतात. टीप क्रमांक 10, टोमॅटोचे सूप पिल्याने वजन कमी होते, त्याचबरोबर रक्तवाढ आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. टीप क्रमांक 11, हृदयाचे ठोके वाढत असल्यास मध आणि कांद्याचा रस प्या. टीप क्रमांक 13, रोज सकाळी हिरव्या गवतावर पैदल चालल्याने दृष्टी सुधारते. टीप क्रमांक 14, कलिंगड सेवन करा, त्यामुळे किडनी स्टोनपासून आपण दूर राहतो. कशा वाटल्या तुम्हाला आजच्या माझ्या या आरोग्यविषयक टिप्स? जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. Thank you.